जालना जिल्ह्यातील मे महिन्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने बदनापूर तालुक्यातील तुपेवाडी शिवारातील बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेडनेटचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तर बदनापूर तालुक्यातील तुपेवाडी शिवारात गट क्रमांक सहाशे पंच्याऐंशी मध्ये प्रेमेश्वर रामेश्वर थेटे या शेतकऱ्याचं शेडनेट उडून पडल्याने मोठं नुकसान झाले होते. तर आता पेरणीचे दिवस आल्याने या शेतकऱ्याला परत दुरुस्त करण्याची वेळ आलेली आहे.
मे मध्ये झालेल्या पाव अवकाळी पावसामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि यामध्ये अं, रा- मा- राज्य शासनाच्या वतीनं हे विविध योजना शेतकऱ्यांच्या राबवल्या जातात आणि या योजनेमध्ये हे जे शेडनेट आहे ही देखील एक योजना आहे आणि ही योजनेचा लाभ या अ, जालना जिल्ह्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. आपण जालना जिल्ह्यातील तुपेवाडी अ, या श- गावाच्या शिवारामध्ये आहोत, शिव शेत शिवारात आहे. आपल्यासोबत हे शेतकरी आहे. दादा, काय नाव तुमचं आणि हे जे शेड आहे याचं किती नुकसान झालं, किती रुपयाचं?
भरपूर नुकसान झालेलं आहे याचं. माझं नाव परमेश्वर रामेश्वर टेटे, तुपेवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
अ, काय उत्पन्न काढता त्याच्यामध्ये?
साधारण आम्ही मिरची लावतो, दीड दोन लाखापर्यंत उत्पन्न निघतं याच्यात. पण अं, पंचवीस मेच्या दरम्यान वारं आल्यामुळे शेडनेटचं भरपूर नुकसान होईल आहे.
याला किती खर्च आला होता बरं याला?
त्याला दीड एक लाखापर्यंत खर्च येईल.
नुकसान झाल्यावरती किती खर्च झाला, किती नुकसान झालं?
नुकसान भरपूर होईल कारण नेट ते फाटीले.
सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च आला त्याला परत
असं.
काही पाईप वाकील आहे.
उभारणी करण्यासाठी.
हो.
हा, ते सगळं पाईप नेट सगळं फाटून गेलं.
आणि प- परतीच्या काळामध्ये तुम्ही आणखी काही दुसरं उप- उ- पीक काढू शकत होता का, पडलं नसतं तर?
आम्ही रोपच लागवड केलेली होती नेट आणि ते.
म्हणजे रोपाचं पण नुकसान झालं.
हो, रोपाचं नुकसान झालं सगळं, मल्चिंग ते सगळं वाया गेलं.
चट फेकून दिला आम्ही बाहेर.
हो.
नक्कीच आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागं हे जे शेड आहे या शेडचं हे शेतकरी सध्या उभारणीचं काम करतायत. आणि विशेष सांगायचं म्हणजे या शेतामध्ये उन्हाळ्यामध्ये लावलेलं जे बीज प्रक्रिया कर- केली जाते त्या बीज प्रक्रिया या शेतकऱ्यांनी केली होती. मात्र आलेल्या अवकाळी पावसामध्ये आणि या वाऱ्यामुळे ह्या शेतकऱ्याचं जे शेड आहे हे पडलं होतं. पण अं, आता पेरणीचे दिवस जवळ आल्यामुळं पुन्हा हे शेतकरी या शेडला अं, उभारण्याचं काम करतायत. Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.